आमचे दैवत स्वर्गीय aamdar PN Patil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल PN Patil Sadolikar भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपददादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा PN Patil Sadolikar यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar PN Patil साहेब प्रेमी, भोगावती साखर 66 ग्रुप कर्मचारी वर्ग. kolhapur जिल्ह्यात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यातील शाळांना 26 व 27 जुलै रोजी 2 दिवस जिल्ह्यातील शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. पुढील 2 दिवस जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट असल्याने जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. पंचगंगेने धोका पातळी ओलांडली असून radhanagari धरणातून देखील मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी शाळा महाविद्यालयांना सुट्टी देण्याचे आदेश दिले आहेत. RK news प्रतिनिधी, kolhapur.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.